शिवसेना आमदार अपात्रतेच्या निर्णयासाठी विधानसभा अध्यक्षांना 10 दिवसांची मुदतवाढ. अंतिम निर्णय घेण्यासाठी 10 जानेवारीपर्यंत मुदत. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांचा आजचा दिल्ली दौरा रद्द. कांदा आणि इथेनॉलच्या प्रश्नावर सोमवारी अमित शहांची भेट घेणार, अजित पवारांची माहिती. हिवाळी अधिवेशन संपण्याआधी शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज जाहीर करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य, घोषणेची प्रतीक्षा. फडणवीसांशी जवळीक साधून अजित पवारांना संपवण्याचा भुजबळांचा डाव, मनोज जरांगे यांचा आरोप. तर कालचा जरांगे मला काय शिकवणार, भुजबळांचा पलटवार. विरोधकांनी अभ्यास करून आरोप करावे, व्हिडिओ मॉर्फ केलेला असू शकतो, सुधाकर बडगुजर यांचं उत्तर. फडणवीस आणि भुसेंनाही टोला, तर या प्रकरणी नाशिक क्राईम ब्रांच बडगुजर यांची चौकशी करणार. बीडमधील जाळपोळ प्रकरणाचे विधानसभेत पडसाद. आमदार संदीप क्षीरसागरांकडून न्यायालयीन चौकशीची मागणी, तर 2 दिवसात SIT नेमण्याचं फडणवीसांचं आश्वासन.